श्री स्वामी समर्थ. हे प्रिय भक्ता, हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो मी तुझ्याजवळ पाठवून दिला आहे. या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याचे आशीर्वाद आहेत. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. माझ्या बाळा, वेळेवर विश्वास ठेवायला शिका आणि पुढे चालत राहा. तुम्ही निसर्गाच्या प्रणालीवर नियंत्रण करू शकत नाही, तर तुम्हाला तिच्यासोबत काम करावं लागेल, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता. उगाच चार चार तास पूजा करीत बसू नका. सोपी, साधी, सरळ भक्ती करा. अतिसोवळ्याच्या नादी लागू नका. कष्ट करून पोट भरा. शेतात पिकवून खा. जीवन हे कठोर कर्म करीत जगावं. दिवसभर तुम्ही नीतीनं सत्यानं वागा. घरातल्यांशी, शेजारच्यांशी, समाजात सर्वांशी प्रेमानं वागा, प्रेमानं बोला. दुसऱ्यांच्या भावना आधी समजून घेऊन मग त्यांच्याशी बोला. शेती, नोकरी, व्यापार काहीही असो, त्यातही जितकं नीतिमत्तेने वागता येईल तितकं वागा. अन असं केल्यावर तुम्ही मला नुसते दोन हात जोडले तरी बस, वेगळं काही करण्याची गरज नाही. पण या उलट दिवसभर वाईट वागायचं, कुकर्म करायची आणि तासनतास पूजा करीत बसायचं, याला काहीच अर्थ उरत नाही. वाटेल ते झालं तरी सन्मार्ग कधी सोडू नका. श्री स्वामी समर्थ.